स्त्री शिक्षणाचा पाया रचण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका ज्यांची होती ते क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. त्यांना सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला वंदन करतो. त्याचबरोबर आज ईद आहे आणि ईदच्या सुद्धा आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून या ठिकाणी ईदच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी नेगीतांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी दोन तीन दिवसापासून सातत्यानं या कार्यक्रमाकरता त्यांचा पाठपुरावा चालू होता. आज त्यांच्या आग्रहाखातर या ठिकाणी येणं झालं, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय छोटूभाऊ, प्रामुख्यानं या ठिकाणी उपस्थित राकेशजी, माननीय तुरकजी, प्रामुख्यानं या ठिकाणी उपस्थित आमच्या देशमुखताई, या ठिकाणी उपस्थित आमचे बाळाभाऊ, सर्व आदरणीय या वॉर्डमधले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सर्व युवक मित्र आणि माता भगिनी, आपल्या सर्वांना माहित आहे की आता येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण निवडणुकीला समोर जातोय. ही लोकसभेची निवडणूक आहे आणि आपल्या सर्वांना माहित आहे की ही जी निवडणूक आहे ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. म्हणजे कोणाच्या हातामध्ये या देशाचं सूत्र आपण दिलं पाहिजे, कोणाच्या हातामध्ये हा देश आपण दिला पाहिजे, ही ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत अशापैकी ही निवडणूक नाही, अतिशय महत्त्वाची आणि देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं अतिशय काळजीने आपण सर्व लोकांनी या निवडणुकीला समोर गेलं पाहिजे. आपली सद्विवेक बुद्धीला स्मरण करून या ठिकाणी आपण मतदान केलं पाहिजे, अशी एक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. काही फार जास्त बोलण्यासारखं नाही. दहा वर्ष आपण अनुभवले. दोन हजार चौदाला आपण पहिल्यांदा या देशाचे सूत्र भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिले. मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले आणि दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हा दहा वर्षाचा कार्यकाळ आपण मोदी साहेबांचा अनुभव आणि म्हणजे हा दहा वर्षाचा चौदा ते चोवीस हा जो कार्यकाळ आहे तो आपण अनुभवला आहे. आणि हा कार्यकाळ अनुभवत असताना एक मतदार म्हणून मला आपल्याला फक्त इतका प्रश्न विचारायचा वाटतो की जे जे आश्वासन आपल्याला मोदी साहेबांनी दिले होते, जो जाहीरनामा भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिलेला होता, या आश्वासनापैकी त्या जाहीरनाम्यापैकी कोणतं आश्वासन माननीय मोदी साहेबांनी पूर्ण केलं याचं उत्तर मला आज खऱ्या अर्थानं आपल्या सर्व या मतदारसंघातल्या मतदारांकडनं पाहिजे. अतिशय महत्त्वाचे विषय आहे. आता इथे शेतकरी किती आहेत मला माहीत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आश्वासन दिलं होतं की जर आमचं सरकार या देशामध्ये सत्तेवर आलं पूर्ण बहुमतामध्ये तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला त्यांच्या उत्पादन खर्चावर आधारित आम्ही आम्ही हमीभाव देऊ, हे मोदी साहेबांनी सांगितलं होतं.
हे जर आश्वासन मोदी साहेबांनी जर पूर्ण केलं असतं तर आज कापसाचा भाव आपल्याला पंधरा हजार भेटला असता, सोयाबीनचा भाव आज साडेचार हजार पर्यंत आहे, तो भाव कुठेतरी त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आपल्याला भेटला असता. उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव ही सर्वात महत्वाची घोषणा मोदी साहेबांनी केली. त्याच्यात दहा वर्षामध्ये कुठलाच त्याच्यामध्ये सुधारणा दिसली नाही, कुठली त्याची प्रचिती आली नाही. युवकांच्या संदर्भामध्ये इथं युवक मोठ्या संख्येने दोन हजार दोन कोटी रोजगार प्रतिवर्षी आम्हाला देऊ असं या देशातल्या युवकांना आपल्याला आश्वासन देण्यात आलं होतं. म्हणजे प्रतिवर्षी दोन हजार दोन कोटी, त्या अनुषंगानं पाच वर्षामध्ये दहा कोटी, म्हणजे पहिल्या पाच वर्षामध्ये या देशामध्ये दहा कोटीची रोजगार निर्मिती आम्ही करू, दहा कोटी लोक पोरांना आम्ही रोजगार देऊ, हे आश्वासन मोदी साहेबांनी दिलं होतं. परंतु आज जर आकडे काढले तर एक कोटीची सुद्धा पूर्ण रोजगार निर्मिती मागच्या दहा वर्षामध्ये झाली नाही. सांगितलं होतं पाच वर्षामध्ये दहा कोटी, परंतु या दहा वर्षामध्ये एक कोटीची रोजगार निर्मिती सुद्धा झाली नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे. महिलांच्या सन्मानाच्या संदर्भामध्ये हो बा, काय पाहिजे मग? काय? काय देतो? काय काय पाहिजे होतं? काय नाव त्याचं? अच्छा, अच्छा. आज महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि महिलांच्या संदर्भात जर आपण बघितलं तर महिला सन्मानाच्या गोष्टी या पाच वर्षामध्ये, मागच्या दहा वर्षामध्ये आपण अनेक ऐकल्या, परंतु ज्या ज्या घटना या देशामध्ये मागच्या काही कालावधीमध्ये झाल्या, या देशाला स्वातंत्र्य भेटल्यापासून तशा घटना कधी या देशामध्ये झाल्या नव्हत्या. मणिपूर सारख्या ज्या घटना आहेत, आपण किती लोकांनी बघितल्या, किती लोकांनी नाही बघितलं माहीत नाही, परंतु ज्या पद्धतीनं महिलांची नग्न धिंड काढण्यात आली, ज्या पद्धतीनं महिलांवर बलात्कार त्या मणिपूरमध्ये करण्यात आले, अशा पद्धतीची परिस्थिती या देशानं कधी बघितली नव्हती. आणि सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे, सर्वात महत्त्वाचा विषय आहे की इतक्या मोठ्या घटना होऊन सुद्धा, इतकं मणिपूर जळत असताना सुद्धा देशाचे प्रधानमंत्र्यांना त्या मणिपूरमध्ये जायची साधी सवड मिळत नाही, ही त्याच्यातली सर्वात मोठी शोकांतिका. ठीक आहे, घटना घडली आपण समजू शकतो, एखाद वेळा घटना घडली, त्या घटनेमधले जे आरोपी आहेत त्यांना शासन आपण केलं ते समजू शकतो, परंतु इतकी मोठी घटना होऊन सुद्धा, इतकं मणिपूर जळत असताना सुद्धा त्या मणिपूरमध्ये जायची साधी सवड आमच्या प्रधानमंत्र्यांना भेटली नाही. ज्या मुलींनी आमच्या देशाकरता गोल्ड मेडल मिळवले, ज्या मुलींनी आमच्या देशाकरता सिल्वर मेडल मिळवले कुस्त्यांमध्ये, त्या कुस्ती याच्यातल्या ज्या आमच्या प्लेयर्स आहेत त्यांच्यावर ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी लैंगिक आरोप, लैंगिक अत्याचार केले, त्या लैंगिक अत्याचाराच्या बद्दल तक्रारी आमच्या सर्व प्लेयर्सनी केल्या, आमच्या क्रीडापटूंनी केल्या, परंतु त्याच्यावरही सुद्धा कुठली ऍक्शन झाली नाही. आणि जंतर मंतरवर कितीतरी दिवसपर्यंत ह्या मुलींचं उपोषण त्या ठिकाणी चालू होतं, ज्यांनी आपल्या देशाकरता मेडल मिळवले.
ह्या नेहमी आठवणीत राहील आता माझ्या. परंतु ही शोकांतिका आहे की इतकं हे असताना सुद्धा तुम्ही त्या प्लेयर्सचं साधं सांत्वन करत नाही, त्यांची बाजू काय आहे ते ऐकून घेत नाही. त्यामुळे ही जी परिस्थिती आपण देशामध्ये बघितली, ही परिस्थिती कधी आपण अनुभवली नव्हती. आणि त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की अतिशय महागाईच्या संदर्भामध्ये तर सर्व बजेट तुमच्या हातामध्ये असतं, कारण की पतिदेव आल्यानंतर शेवटी पगार तुमच्याच हातात देतात आणि पगार तुमच्या हातात दिल्यानंतर एक महिन्यापर्यंत घर चालवण्याची जबाबदारी तुमच्यावरच असते. त्यामुळे कशा पद्धतीने आता महागाई वाढली आहे आणि महागाईच्या याचा कशा पद्धतीनं सामना हे सर्वसामान्य कुटुंबाला करावा लागतोय याची प्रचिती इथं अनेक लोकांना आलेली असेल. त्यामुळे माझी इतकीच अपेक्षा राहील की कुठल्याच आश्वासनाची पूर्तता मागच्या या दहा वर्षामध्ये झालेली नाही आणि अतिशय खोटं बोलणारं हे सरकार आहे. केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, एक जर उदाहरण द्यायचं झालं की किती लोक हे खोटे बोलतात याचं एक उदाहरण जर द्यायचं झालं तर मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या एक आठ नऊ महिन्यापूर्वी समृद्धी एक्सप्रेसवर एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये पंचवीस जण पंचवीस जण त्या अपघातामध्ये जळून कोळसा झाले आणि जळून कोळसा झाल्यानंतर त्या दिवशी सकाळी या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी त्याच ठिकाणी त्या स्पॉटवरून घोषणा केली की या अपघातामध्ये जे जे लोक मरण पावले आहेत त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींना आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून पंचवीस पंचवीस लाख रुपये देऊ. ही घोषणा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी समृद्धी एक्सप्रेसवेवर जिथं अपघात झाला त्या ठिकाणी केली. परंतु आता आठ ते नऊ महिने झाले, अजूनपर्यंत पंचवीस लाख रुपयाची मदत जी आहे ती सरकारनं घोषित केली, ती मदत अजूनपर्यंत भेटली नाही त्या कुटुंबाला. आणि आपल्यापैकी बरेच जण जर गेले असेल त्या कलेक्टर ऑफिसच्या तिथं, तर अनेक दिवसापासून त्या कुटुंबातले लोक त्या ठिकाणी पेट्रोल टाकून आपल्या न्याय्य मागणीकरता त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते, पण कोणी त्याची दखल घेतली नाही, सरकारने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की एकदा मी तिथं गेलो होतो आणि गेल्यानंतर त्या लोकांचं मन इतकं मोठं होतं, मला नवल या गोष्टीचं वाटतं की जे लोक त्या ठिकाणी बसले होते उपोषणाला त्यांचं मन इतकं मोठं होतं, ते बोलले की साहेब आमचं जे काही सर्वस्व जायचं होतं ते चालले. ते बाई बसली होती ते म्हणजे माझे पती पहिलेच वारले होते, माझा मुलगाही वारला, आता मी एकटेच आहे, मला काही पैशाचं काही फार करायचं नाही, दिले तरी ठीक नाही दिले तरी ठीक, परंतु एक गोष्ट त्यांनी कबूल करावी, देवेंद्र फडणवीसांनी कमीत कमी एक इतका शब्द बोलावा की माझ्या तोंडून पंचवीस लाख रुपयाची जी घोषणा करण्यात आली होती ती चुकीनं करण्यात आली. माझे आपण जीभ घसरली जे म्हणतो ना आपण, ते चुकीने बोललो आम्ही, चुकीने बोललो, चुकीने माझ्या तोंडून निघालं, इतकं तरी कमीत कमी देवेंद्र फडणवीसांनी सांगावं. तेवढं जरी केलं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेतो. इतका मनाचा मोठेपणा ज्या लोकांनी आपल्या कुटुंबाचं सर्वस्व हरपलं हरपलं त्या अपघातामध्ये त्या लोकांचा होता. परंतु त्याची सुद्धा दखल कोणी घेतली नाही. पोलिसांनी दडपशाही केली आणि दडपशाही करून ते पोलिसांनी ते पेंडॉल वगैरे सगळे उचलायला लावले. आज ते उपोषण संपलंय, परंतु हा लढा अजूनपर्यंत संपला नाही, कारण की चौदा लोक आपल्या वर्धा जिल्ह्यातले त्या अपघातामध्ये मरण पावले. चौदा जण आहेत, त्यामुळं अकरा जण बाहेरचे होते, चौदा आपल्या इथले होते. एक माझ्या मतदारसंघातले होते, गांडोळे म्हणून आमच्या ताई होत्या, त्या एक माझ्या मतदारसंघातले होते. राहणं वर्धेला होतं पण प्रॉपर आर्मीचं होतं. त्यामुळे या याच्याकरता सुद्धा पुढच्या काळामध्ये अजून जो लढा आम्हाला द्यायचा आहे तो लढा निश्चित आम्ही देऊ, परंतु सरकार किती खोटं आहे हे याच्यावरून आपल्याला कळतं. आणि हे भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहे हे सातत्यानं रामाचं नाव घेऊन राजकारण करतात. मला या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना सांगावंसं वाटतं की तुम्हाला रामाचं नाव घ्यायचा अधिकारच नाही, कारण की राम हा एकवचनी होता, राम एकवचनी होता, राम दिलेला शब्द पाळत होता. परंतु तुम्ही रामाचं नाव घेता ते फक्त तुमच्या राजकारणाचंच जे काही तुम्हाला हे करून घ्यायचं आहे, फायदा करून घ्यायचा आहे, त्याच्याकरता तुम्ही रामाचं नाव घेता.
फायदा
राम चौदा वर्षाच्या वनवासात गेला तर याच्याकरता गेला कारण की राजा दशरथाने, जे रामाचे वडील होते, रामाच्या वडिलांचे वडील श्री राजा दशरथ यांनी कैकेयीला दिलेला शब्द होता, तो शब्द पडू नये, तो शब्द खोटा ठरू नये याच्याकरता, वडिलांचा शब्द खोटा ठरू नये याच्याकरता राम चौदा वर्षापर्यंत वनवासात गेले. परंतु हे भारतीय जनता पक्षाचे लोक जे केवळ रामाचं नाव घेऊन राजकारण करतात, ज्यांच्या फक्त दोन जागा आतापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या या देशामध्ये होत्या, रामाच्या नावानं राजकारण केलं आणि आज सत्तेवर बसले, या रामाचं नाव सुद्धा घेण्याचा अधिकार या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना नाही. रामाच्या संदर्भामध्ये असं म्हटलं जातं होत होतं की रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय, म्हणजे जीव गेला तरी बेहतर पण शब्द खाली पडता कामा नये, दिलेलं वचन खाली पडता कामा नये. हे ज्या रामाच्या संदर्भात बोललं जात होतं त्या रामाच्या नावावर हे लोक राजकारण करतात आणि दिलेला कुठलाच शब्द पाळत नाही. त्यामुळं केवळ आपल्या राजकारणाच्या स्वार्थापायी रामाचा उपयोग हे करणारे आहेत हे त्यानिमित्त आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि एकही आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे आता करायचं काय, तर फक्त राम मंदिरचा मुद्दा, राम मंदिरचं उद्घाटन करून लोकांना भावनिक करून त्या ठिकाणी लोकांचे मतं घेण्याचा प्रयत्न या लोकांचा चालू आहे. माझं इतकंच या निमित्तानं सांगणार आहे की दिलेले शब्द पूर्ण केले असतील, तुम्ही जर समाधानी असाल तुमच्याबद्दल याच्याबद्दल तर तुम्ही भारतीय जनता पक्षाला मत दिलं तरी चालेल, परंतु या दहा वर्षामध्ये तुमच्यासोबत जर विश्वासघात झाला असेल, तुमच्या मतासोबत जर विश्वासघात झाला असेल तर तुम्ही या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. या देशातली लोकशाही सध्या संकटात आलेली आहे हे आपण त्या निमित्तानं लक्षात घ्या. आज ज्या पद्धतीनं दडपशाही या देशामध्ये चालू आहे, ज्या पद्धतीनं या ठिकाणी लोकशाहीची हत्या होत आहे, ज्या पद्धतीनं विरोधकाचा आवाज दाबला जात आहे, जर कोणी असेल विरोधातला असेल त्याला कसंही कुठल्याही परिस्थितीत जेलमध्ये टाकण्यात येत आहे. ही परिस्थिती या देशानं आतापर्यंत कधी बघितली नव्हती, ही परिस्थिती आज देशामध्ये आपण बघतोय. त्यामुळं या परिस्थितीमधून या देशाला जर वाचवायचं असेल तर ही लढाई आपण जिंकली पाहिजे आणि ही लढाई लोकशाही दडपशाही विरुद्ध हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी ही लढाई आपण लक्षात घ्या. या देशाचं संविधान वाचवण्याची ही लढाई आहे, देशाची राज्यघटना वाचवण्याची ही लढाई आहे. आणि चौदा एप्रिल आता येत आहे, बाबासाहेबांची जयंती त्या दिवशी आहे. माझी या निमित्तानं आपल्या सर्वांना इतकीच विनंती आहे, बाबासाहेबांची जेव्हा आपण नमन करू, बाबासाहेबांना जेव्हा आपण वंदन करू, त्यावेळेला बाबासाहेबांना हा शब्द दिला पाहिजे की जी लोकशाही, जी राज्यघटना तुम्ही आम्हाला दिली, जे संविधान तुम्ही आम्हाला दिले, ते संविधान वाचवण्याकरता या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चित भारतीय जनता पक्षाचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द त्या निमित्तानं बाबासाहेबांना नमन करताना आपण दिला पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आज साईबाबांच्या चरणी या ठिकाणी वंदन करतो आणि साईबाबांचं जे दोन शब्द आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत, श्रद्धा आणि सबुरी, हे अतिशय महत्वाचे शब्द आहेत. आणि मी तरी त्या विचारावर चालण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मी कधीच खासदारकीचा विचार केला नव्हता. मी खासदारकीची तिकीट सुद्धा कधी मागितली नव्हती. माझ्या डोक्यात फक्त आमदारकी होती. आमदारकीचंच इलेक्शन लढवायचं ऑक्टोबरमध्ये एवढंच डोक्यात होतं. परंतु योगायोगानं कसं ही खासदारकी माझ्या वाट्याला आली ते अजूनही कळायला मार्ग नाही. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये एक वॉर्डातली तिकीट मिळवण्याकरतासाठी तुम्हाला कितीतरी प्रयत्न करावे लागतात, कितीतरी प्रयत्न करावे लागते एक वॉर्डातली तिकीट मिळवण्याकरता. परंतु ही जी खासदारकीची तिकीट आहे हे अशी वरतून टपकल्यासारखी झाली, न मागता भेटली, न मागता ही तिकीट भेटली. आणि त्यामुळं सर्व ह्या योगाच्या गोष्टी आहे. कधीच डोक्यामध्ये विचार नव्हता खासदारकीचा. योगायोगानं आलं, कदाचित साईबाबांचा आशीर्वाद असेल, साहेबांचा प्रसाद असेल असं मी समजतो. आणि निश्चित या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतोय संपूर्ण मतदारसंघामध्ये, ते मत तो प्रतिसाद बघूनच मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये जी उमेदवारी पक्षाने मला दिली आहे, इंडिया आघाडीचा उमेदवार या ठिकाणी शंभर टक्के विजयी होईल, हा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा आपल्या सर्वांना फक्त एकच शब्द देतो की पूर्ण आपण संधी मला दिली नाही दिली तरी सुद्धा मी सदैव आपल्या सोबत आहे. हारणं जिंकणं ह्या निवडणुकीच्या दोन बाजू असतात, परंतु इलेक्शनला काही हो तरी मी सदैव तुमच्या सोबत राहील. ही ग्वाही ग्वाही मी या ठिकाणी आपल्याला देतो. आणि जे चिन्ह आहे तुतारी, तुतारीची वाजवणारा माणूस, हे जे चिन्ह आहे ते लोकांपर्यंत पोहोचून हे सर्वात मोठं आव्हान आहे. आज मी सकाळी आठ वाजताच वर्धेमध्ये आलो आणि ते ईद होती, ईदच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी भेटलो आणि भेटल्यानंतर एका घरी शिरखुर्म्याकरता गेलो. तर शिरखुर्मा घेतल्यानंतर ज्यांच्या घरी शिरकुर्मा घेतला ते त्याच्या पोराला सांगत होते, अरे बेटा ये अपने उम्मीदवार है मालूम है ना? तो हाँ पापा मालूम है ये उम्मीदवार है हमारे, इनका चिन्ह मालूम है ना कौन सा है? तो पोरगा म्हणे नाही पापा चिन्ह नहीं मालूम मुझे. तो त्याचा भावा त्याचे भावाजी म्हणे अरे वो बैल को टोचन देते वो तुतारी नहीं रहती क्या? बोले. मी तर डोक्याला हात लावला. चांगलं घर होतं, चांगलं मोठं घर होतं, मोठं घर चांगलं, तिथे शिर शिरकुर्मा पिऊन राहिलो, तो शिरकुर्माच उतरला नाही गळ्याच्या खाली माझ्या. त्यांना जेव्हा म्हटलं का बैलाला द्यायचा टोचन द्यायची तुतारी, तर मी तर डो म्हणजे मी तर डोक्याला हात लावला. म्हटलं साला एवढ्या मोठ्या घरात जर हे परिस्थिती असेल तर आपलं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचतो. सुधीर भाऊ विशेष लक्ष द्यावं लागतं त्याच्यामध्ये. त्यामुळे माझी नाही हा तर चला घ्या, पहिल्या नंबरवर आहे, पहिल्या नंबरवर आहे तेवढं तरी ठीक आहे. त्यामुळे माझी माझी इतकीच अपेक्षा राहील की आणि चिन्ह जर पोचलं घराघरापर्यंत तर निश्चित कुठलाच त्याच्यामध्ये शंका नाही, पहिल्या नंबरवरच आहे. हा नावही आहे, पण आता कसं आहे मुस्लिम समाजाच्या थोडंसं शिक्षणाचं प्रमाण काही भागात थोडं कमी असतं, त्यामुळे थोडंसं वाचण्याची अडचण असते, त्यामुळे ते आणि मुस्लिम समाज म्हटलं तर सहसा पंजाच त्यांच्या डोक्यात असतो, त्यामुळं हे एक राहणार नाही, पण ते कोणची बटन दाबून देईल ना, कोणची बटन दाबली तर काय शेवटी आपलंच नुकसान आहे. त्यामुळे ठीक आहे, आता होईल पाहू काय याच्यात अजून जे काही दिवस आहे त्या दिवसामध्ये ते सुद्धा आव्हान आपल्याला पार करावं लागेल. आणि आमचे जे सर्व सहकारी आहे काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे, आपचे सर्व जे आमचे सहकारी आहे घटक पक्षाचे, ते सर्व दिवस रात्र एक करून दिवस रात्र एक करतील याचा पूर्ण मला विश्वास आहे. पुन्हा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आजच्या प्रसंगी
अमर भाऊ, अं, वर्धेकरता व्हिजन काय आहे तुमचं?
वर्धेकरता विजन इतकंच आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या यांनी ज्या काही स्कीम्स ह्या जास्तीत जास्त विकासाच्या दृष्टीने येऊ शकतात ते, आणि सर्वात महत्त्वाचा हा आहे विषय की मागच्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं. या दहा वर्षामध्ये दहा वर्षाचं भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना दहा वर्षापर्यंत इथं भारतीय जनता पक्षाचेच खासदार होते. ही एक सुवर्ण संधी होती वर्धेकरता, कारण की ज्या पक्षाचं वरती सरकार स्पष्ट बहुमतातलं त्याचाच खासदार दहा वर्ष इथे असताना ज्या पद्धतीनं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट ज्या पद्धतीनं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट या वर्धा जिल्ह्याचं होणं अपेक्षित होतं ते इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट या ठिकाणी झालं नाही. जे अनेक सुशिक्षित मुलं आहेत ते अजूनही या ठिकाणी बेरोजगारीच्या निमित्तानं फिरतात आहे, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळं मला या निमित्तानं तडस साहेबांकडून इतकीच अपेक्षा होती की आपल्या जिल्ह्यामध्ये गांधी गांधीजी होते. आपला जिल्हा गांधीचा जिल्हा आहे, आपला जिल्हा पवनारच्या विनोबाजीचा जिल्हा आहे. त्यामुळं तडस साहेबांना जर थोडीशी एक दूरदृष्टी असती, एक विजन जर असतं, तर त्यांनी या जिल्ह्याचा आणि या गांधी जिल्ह्याचा आणि विशेषतः गांधीजीच्या नावाचा हा पुरेपूर फायदा या जिल्ह्याच्या विकासाकरता तडस साहेबांनी करून घ्यायला पाहिजे. समज म्हणजे तुम ज्या ज्या गांधींना देशच नाही तर संपूर्ण विश्व मानतं, देशच नाही संपूर्ण जग ज्या गांधींना मानतं ते गांधी आपल्या जिल्ह्यामध्ये राहिलेले आहे. हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जातो आपला वर्धा जिल्हा. त्यामुळे तडस साहेबांनी जर मनावर घेतलं असतं, त्यांच्या मनामध्ये इच्छाशक्ती असती, त्यांनी गांधीजीच्या नावाचा उपयोग करून काही विशेष पॅकेजेस, विशेष काही इंडस्ट्रियलायझेशन या जिल्ह्यामध्ये जर आणलं असतं तर या जिल्ह्याचं दहा वर्षामध्ये चित्र पालटलं असतं, असं माझं मत आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुकुल मोझरीला आहे, तिथल्या आमदार यशोमतीताई ठाकूर आहे. त्या यशोमतीताई ठाकूर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव पुढे करून महाराजांच्या नावाने प्रचंड निधी त्यांच्या मतदारसंघाकरता आणू शकतात. तर माझा तडस साहेबांना हा प्रश्न आहे की तुम्ही गांधीजीच्या नावाचा वापर करून या जिल्ह्याला कोणता फायदा तुम्ही करून दिला हे मला या निमित्तानं तुम्ही सांगा. आणि ज्या ज्या गोष्टी ते करू शकले नाही त्या गोष्टी पूर्ण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आमचा राहील. परंतु विषय असा आहे की ज्या वेळेला तुम्ही ह्या सर्व गोष्टी आता तुम्ही विजन विचारताय, परंतु विजन विचारत असताना तुमचं समविचारी याचं सरकार त्या निमित्तानं असणं गरजेचं आहे. आणि ही संधी आपल्याला होती आणि या संधीचा फायदा तडस साहेब घेऊ शकले नाही. दहा वर्ष ते पूर्ण टोटल फेल्युअर राहिले याच्यामध्ये. त्यामुळे आता येणाऱ्या याच्यामध्ये जे काही जास्तीत जास्त चांगलं या जिल्ह्यामध्ये करता येईल ते निश्चित मी करेल. ही ग्वाही मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. अनेक या मतदारसंघातले गावं असे आहेत का या ठिकाणी यांना आपण पाहिलं का म्हणून खासदार साहेबांचे बोर्ड्स अनेक नांदगाव खांडेश्वर वगैरे तो वरुड मोर्शी जो पट्टा आहे त्यामध्ये खासदार साहेबांना यांना आपण पाहिलं का म्हणून बोर्ड लागले होते. ती परिस्थिती अमर काळेची कधी येणार नाही असं या निमित्तानं दाव्याने सांगतो. आणि पूर्ण सर्वांगीण विकास सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट याचा घेऊन कशा पद्धतीनं वर्धेचा विकास करता येईल ते आमचं एक विजन राहील. आणि सर्वात महत्त्वाचं इंडस्ट्रियलायझेशन हा एक महत्त्वाचा विषय होता. परंतु या सर्व गोष्टी आता बोलून योग्य नाही, कारण की किती जरी झालं तरी येणारं सरकार वगैरे या सर्व गोष्टीवर ते सर्व अवलंबून असतं. त्यामुळं निश्चित पूर्ण प्रामाणिक प्रयत्न राहतील इतकी मी ग्वाही या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
एक शेव सर, अमरभाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. मोदींना केंद्रात पर्याय कोणता? मोदी सरकारला केंद्रात पर्याय कोणता?
मोदींना पर्यायच पर्याय. मोदी हा मोदी म्हणजे हे देशाचं दुर्भाग्य आहे दहा वर्ष आपल्या देशाला. ह्या त्यांना कोणता पर्याय? मोदी म्हणजे काय हे आहे का मोदी म्हणजे काय?
नाही, कें- केंद्रात केंद्रात कोणाला मग?
केंद्र अरे अनेक आहे हो. जेव्हा पंडित जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा देशाचे पहिले पंतप्रधान झाले होते,
मोदी भगाव, देश
पंडित जवाहरलाल नेहरू पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पहिले पंतप्रधान होते. ते वारल्यानंतर लोकांना प्रश्न पडला होता, नेहरू नंतर कोण, आता कोण सांभाळेल देश असं वाटत होतं. नेहरू नंतर लालबहादूर शास्त्री आले, लालबहादूर शास्त्री इंदिराजी आल्या, नंतर आले झाले, त्यांनी सांभाळ. आणि हे म्हणजे तर हे तर सर्वात बेकार, म्हणजे ते काय म्हणतं, रात्री वाईट पडलेलं स्वप्न कोणतं असतं? दुःस्वप्न. हे देशाला पडलेलं दहा वर्षाचं दुःस्वप्न आहे. तुम्ही काय यार, तुम्ही कसा प्रश्न विचारला यार?
तानाशाही की निशानी है ये, तानाशाही की निशानी है.
अरे नाही, म्हणजे मोदी म्हणजे पर्याय का माझं आता जाऊ दे, आता बोलत नाही. म्हणजे इतका ना, आता बोला, इतका नाटकी पंतप्रधान, इतका खोटारडा पंतप्रधान तर या देशानं कधी पाहिला नाही हो. हा जो आता आता हे यांचा आता स्वयंपाकाचा वेळ होऊन राहिला म्हणून जास्त बोलत नाही मी, काहून आता त्यांना त्यांना स्वयंपाक वगैरे करायचा आहे म्हणून. अरे काही तर नीतिमत्ता पाहिजे तुमच्या पंतप्रधानाला. जो पंत एकच बोलतो ना, आता आता याच्यानंतर यांना काही विचारलं तर आता बोलत नाही. एक शेवट शेवटचं सांगतो, म्हणजे इतका म्हणजे असा पंतप्रधान का जो आठ दिवसापूर्वी मध्य प्रदेशमध्ये एका भाषणामध्ये म्हणतात की एनसीपी म्हणजे नॅशनलिस्ट करप्ट पार्टी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही राष्ट्रीय भ्रष्टाचारी पार्टी आहे, असा जाहीर दोन तीन लाखाच्या सभेमध्ये मोदी साहेब मध्य प्रदेशमध्ये भाषण करताना बोलतात. आणि त्याच्यानंतर नऊ दिवसामध्ये त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नऊ लोकांना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेता. ही काय तुमची नीतिमत्ता आहे? हे पंतप्रधानाची नीतिमत्ता आहे की ज्या पक्षाला तुम्ही नऊ दिव नऊ दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी देशातली सर्वात करप्ट पार्टी म्हणता आणि त्याच पार्टीच्या नऊ लोकांना तुम्ही मंत्रिमंडळात घेता BJP सोबत, हे नीतिमत्ता आहे देशाच्या पंतप्रधानाची? भाषणामध्ये जय बजरंगबली जय बजरंगबली म्हणून देशाचा पंतप्रधान त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये जय बजरंगबलीचे नारे देऊन त्या ठिकाणी भाषणाची सुरुवात करते. हे पंतप्रधानाचं काम आहे. या देशामध्ये इतके सर्व जाती धर्म पंथाचे लोक असताना असं कसा माणूस एक म्हणू शकतो?
मणिपूर,
मणिपूर काय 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 आहे?
चंद्रपूरची सभा.
हा म्हणजे तुम्ही काय यार, तुम्ही म्हणजे हा जाऊ द्या आता तुम्ही जरा.
सुधीर मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार का वो
आणि इतका बेकार पंतप्रधान, अतिशय महा जाणीवपूर्वक बोलताय, इतका खोटारडा पंतप्रधान, इतका म्हणजे म्हणजे नौटंकी पंतप्रधान, ऑस्कर अवॉर्ड भेटत नाही त्याच्यामध्ये, हो नौटंकी प्रधान याच्यामध्ये ऑस्कर अवॉर्ड भेटले पाहिजे असे पंतप्रधान आहे हे. आणि काहीच नाही ना, काय ते म्हणजे काय पंतप्रधान मटेरियल आहे काय पंतप्रधानाचं? त्यामुळं तो काही विषयच नाही. याच्यापेक्षा अनेक चांगले पर्याय आपल्याकडे आहे. आणि त्यांनी माझं तर म्हणणं आहे की राहुलजी सोबत डिबेट करा ना तुम्ही, करा डिबेट तुम्ही, चला ओपन डिबेट करा. किती प्रेस कॉन्फरन्स घेतल्यावर मोदींनी सांगा बरं आतापर्यंत, किती प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आतापर्यंत मोदींनी? आणि माझं जाहीर आव्हान आहे, त्यांनी आमच्या नेत्यासोबत नेत्यांसोबत राहुलजींसोबत त्यांनी प्रेस कॉन्फरन्स त्यांनी हे करावी, डिबेट करावी.
त्याच्या नालीतून गॅस निघते म्हणते त्याच्या मायन, त्याच्यावर चहा भेटते. काय काय महाराज प्रकार आहे देशात. एक चाय वाला था, नो गैस, वो उसने वो पाइप नाली में डाला, पाइप से वो गैस इधर आया और उससे चाय बना. तो वारे पंतप्रधान, वारे बाबा.
अमर भाऊ आगे बढ़ो, अमर भाऊ आगे बढ़ो.
धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.